शेजार धर्म लेखक नाह आपटे रानोजी खोत आपल्या ओसरीवर बसले होते त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा पुढ्यात पुस्तक पसरून बसला होता त्याचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं त्याचं सारं लक्ष गलोल तयार करण्यातच होतं हातात रबराच्या पातळ पट्ट्या घेऊन तो गलोल तयार करत होता तेवढ्यात शेजारचे हरिबाबा पवार काठी टेकत आले त्यांची चाहूल लागताच रानोजी खोत म्हणाले या मालक कसं येणं केलं हरिबाबांनी सुस्कारा सोडला आणि काठीचा आधार घेत बैठक मारली रानोजीने पुन्हा विचारलं कसं काय येणं केलं हरी बाबा म्हणाले तुमच्या रामला घडीभर आमच्याकडं पाठवून द्या थोडं काम आहे पाठवून देतो काळजी करू नका असं रानोजी त्यांना म्हणाले पण मध्येच राम कुरकुरत म्हणाला बाबा आज मला शाळेचा फार अभ्यास आहे आज नाही मला जायला जमणार यावर रानोजीनी आपल्या मुलाला मध्येच अडवून म्हटलं अरे अभ्यास करच पण आज थोडं कमी खेळ राम वडिलांच्या धाकात होता तो काही बोलला नाही थोड्या वेळानं हरिबाबा निघून गेले ते गेल्यावर राणोजी रामला म्हणाले राम अरे आपल्या शेजाऱ्यांनी काही काम सांगितलं तर लगेच असं नाही म्हणू नये शेजार धर्माला जागून तू त्यांच्याकडं जायला पाहिजे समज तू गेला नाहीस तर त्यांचं काम अडणार आहे का नाही अडायचं दुसरा कोणीतरी येऊन त्यांना मदत करीलच पण मग तुझ्याबद्दल त्यांना काय वाटेल राम थोडा वरमला काय बोलावं हे त्याला सुचे ना तरी पण तक्रारीच्या सुरात तो म्हणाला पण बाबा गोडगोड बोलून हरीबाबा नेहमीच माझ्याकडून काम करून घेतात मग त्यात काय बिघडलं अरे माणसानं कष्ट करायला कंटाळू नये कष्ट करण्यानं माणसाच्या अंगातील ताकद वाढते शिवाय लोकांचा भलेपणा मिळतोच हा फायदा फार मोठा आहे तो जन्मभर तुला पुरणार आहे असं म्हणून रानोजी आपल्या मुलाला पुढं म्हणाले समज उद्या आपल्याला कोणाची गरज लागली आणि आपल्याला शेजाऱ्यांनी तुझ्यासारखं उत्तर दिलं तर आपल्याला काय वाटेल रामनं काही उत्तर दिलं नाही तो गप्प बसला मग राणोजी त्याला म्हणाले तू तसा समजूतदार मुलगा आहेस म्हणून तुला सांगतो ऐक असं म्हणून त्याने आपल्या हाताचा पंजा त्याच्यासमोर धरला आणि विचारलं माझ्या हाताला किती बोटं आहेत राम म्हणाला पाच पाची ही पाचही बोटं सारखी आहेत का नाही लहान मोठी आहेत यावर राणूजी हसले आणि म्हणाले अरे ही आपल्या हाताची पाची बोटं सारखी नाहीत पण ही पाची बोटं मिळूनच हाताचा पंजा झाला आहे की नाही तसं पाहिलं तर प्रत्येक बोट आपल्या परीनं स्वतंत्र आहे तरी एका बोटाला लागलं की शेजारच्या बोटाला दुःख होतंच त्यांच्यातील सुखदुःखाची जाणीव एकच आहे कोणतीही कामं करताना ती एकोप्यानं करतात ही बोटं म्हणजे एकमेकांचे शेजारीच शेजाऱ्यांनी परस्परांच्या उपयोगी पडावं रामला आपल्या वडिलांचं सांगणं एकदम पटलं तो हसला आपल्या हाताच्या पंजाकडं त्यानं पाहिलं पंजाची हालचाल केली मूठ दाबली आणि उघडली आणि तो आपल्या वडिलांच्याकडं बघून म्हणाला बाबा तुम्ही म्हणता ते खरं आहे मी जातो हरिबाबांकडं त्यांचं काय काम असेल ते करतो रामच्या वडिलांना त्याच्या या उत्तरानं मोठा आनंद झाला